कधी का तुला मध्यरात्री अचानक झोपेतून जाग आली आहे का? घड्याळात बघितलं तर तीन वाजून गेलेले. घरभर शांती, पण मन मात्र घाबरलंय, हृदय धडधडतंय. हे का होतं? हा अपघात आहे की कोणाचा इशारा? आज मी तुला असं एक रहस्य सांगणार आहे, जे ऐकून तुझ्या अंगावर काटा उभा राहील. कारण ही साधी घटना नाही, तर हा स्वामी समर्थांचा खास संदेश असू शकतो. रात्री झोपेतून अचानक उठणं ही प्रत्येकाची कधी ना कधीची घटना असते. कुणी घाबरून उठतो तर कुणाला अज्ञात आवाज ऐकू येतो, कुणाला स्वप्न पडतं. पण भक्तांनो, शास्त्र सांगतं आणि अनेक भक्त अनुभव देतात की अशा क्षणी स्वामी आपल्या भक्तांशी संवाद साधतात. जेव्हा तुला रात्री दोन ते चार या वेळेत झोपेतून जाग येते ना, तेव्हा तो क्षण साधा नसतो. हा वेळ आध्यात्मिक शक्तींचा आणि दिव्य ऊर्जेचा असतो. अनेकांना स्वामींचा आवाज, स्वामींच्या पावलांचा आवाज, अगरबत्तीचा सुगंध किंवा कोणीतरी हात ठेवला असं भास होतं. पण खरा भक्त जाणतो, हा स्वामींचा संदेश आहे. कल्पना कर, तू गाढ झोपलेला आहेस. अचानक डोळे उघडतात. खिडकीतून येणारा वारा, बाहेरची शांतता आणि तुझ्या मनात उमटणारा एक विचार, उठ, मी तुझ्याशी बोलतोय. हा विचार कुठून येतो? तर हे स्वामींचं सामर्थ्य आहे. स्वामी समर्थ कधीच कुणाला उगाच जागं करत नाहीत. त्यांच्या जागरणामध्ये नेहमी काहीतरी लपलेलं असतं. तुला संकटाची जाणीव करून द्यायची असते, एखाद्या निर्णयापासून थांबवायचं असेल किंवा तुझ्या श्रद्धेला बळ द्यायचं असेल तर ते जागं करतात. अनेक भक्तांच्या अशा गोष्टी आहेत. कोणी सांगतो, मी झोपेतून उठलो आणि आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या मागे आहे. दुसऱ्या दिवशी मोठं संकट टळलं. तर कुणी सांगतो, रात्री तीन वाजता जाग आली आणि मनात राम हे नाव घोळत होतं. पुढच्या आठवड्यात आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद मिळाला. हे अनुभव खरे आहेत, कारण स्वामी समर्थ सतत भक्तांच्या जवळ असतात. ते आपल्याला स्वप्न, संकेत, अचानक जाग येणं या रूपाने संदेश देतात. मित्रा, जेव्हा तुला रात्री जाग येते ना, तेव्हा अजिबात घाबरू नकोस. त्या क्षणी डोळे मिटून स्वामींना हाक मार. मनात एक प्रश्न विचार, स्वामी मला काय करायचं आहे? आणि मग पहा, विचारांच्या लाटेत तुला उत्तर मिळेल. कधी कधी तो उत्तर ताबडतोब येतो, कधी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून, तर कधी एका प्रसंगातून. पण लक्षात ठेव, तो संदेश स्वामींचाच असतो.
भक्तांनो, हा विषय फक्त धक्का देणारा नाही, तर जीवन बदलवणारा आहे. कारण स्वामी समर्थ जेव्हा तुला जागं करतात ना, तेव्हा त्याचा अर्थ खास भक्तांच्या यादीत आहेस. यामध्ये तू निवडलेला आहेस. स्वामींनी तुला ओळखलेलं आहे. स्वामींनी तुझ्यासाठी काहीतरी मोठं ठरवलंय. म्हणून पुढच्या वेळी तुला रात्री झोपेतून जाग आली ना, तर अजिबात घाबरू नकोस. तेव्हा हृदयातून म्हण, श्री स्वामी समर्थ. तेच तुझं खरं रक्षण करतील, तुझं संकट दूर करतील आणि तुला योग्य मार्ग दाखवतील. जर तुलाही असा अनुभव आला असेल तर तू नक्की कमेंटमध्ये लिही, कारण तुझी गोष्ट कुणाच्या तरी जीवनाला नवीन श्रद्धा देऊ शकते. आणि हो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामींचे संदेश अजून भक्तांपर्यंत पोहोचतील. नमस्कार.